मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी व्यक्तिमत्व तेव्हाच निपजतात ज्या वेळेला वडील रामजी सुभेदार बाबांसारखे असतात. रामजी सुभेदारांचा परिवार ज्या वेळेला मुंबईमध्ये स्थायिक झाला, त्यावेळेला सुभेदार कुटुंब म्हणजे बाबासाहेबांचं कुटुंब हे डबक चाळीतील 10 बाय 10च्या खोलीत राहत असे. आणि या 10 बाय 10च्या खोलीमध्ये नुकतेच लग्न झालेले बाबासाहेब, त्यांच्या पत्नी रमाई, बाबासाहेबांची इतर भावंड, रामजी बाबा आणि सुभेदारांकडे त्यावेळेला 15 ते 20 शेळ्या होत्या. विचार करा मित्रांनो, अशा या 10 बाय 10च्या खोलीमध्ये बाबासाहेबांनी मॅट्रिकचा अभ्यास कसा केला असेल? कारण त्या खोलीमध्ये सर्वजण एकत्र झोपावे अशा प्रकारची सुद्धा जागा नव्हती. मग मित्रांनो, बाबासाहेबांसाठी रामजी सुभेदार बाबा अर्ध्या रात्रीपर्यंत जागे राहायचे. अर्ध्या रात्रीपर्यंत खोलीच्या बाहेर दरवाजामध्ये बसलेले असायचे आणि त्यावेळेला बाबासाहेब इतर भावंडांबरोबर घरामध्ये झोपी जायचे. अर्धी रात्र झाल्यानंतर सुभेदार बाबा, रामजी बाबा खोलीमध्ये यायचे आणि झोपी गेलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उठवायचे आणि त्यांना अभ्यासाला बसवायचे. आणि मग ती जी रिकामी झालेली बाबासाहेबांची जागा असे, त्या जागेवरती रामजी बाबा स्वतःचं अंग टाकायचे. मित्रांनो, विचार करा, आपल्या मुलाच्या मॅट्रिकसाठी, आपल्या मुलाच्या अभ्यासासाठी रामजी बाबांनी हा केवढा मोठा त्याग केला होता. आज मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा व्हावा, आपल्या मुलानं बाबासाहेबांसारखं घडावं, त्यांच्यासारखं यश संपादन करावं. मात्र त्यासाठी रामजी सुभेदार बाबांनी जो त्याग केला, तो त्याग करायला मात्र कुठलाही जगातील बाप तयार नाही. खरोखर मित्रांनो, ज्यावेळी रामजी सुभेदार बाबांसारखी व्यक्तिमत्व घडतील, त्यांच्यासारखे बाप जेव्हा या जगामध्ये जन्माला येतील, तेव्हा नक्कीच अशा प्रकारचे अनेक व्यक्तिमत्व घडतील. कारण मुलांच्या आयुष्यामध्ये, त्याच्या जडणघडणीमध्ये सगळ्यात जो मोठा वाटा असतो तो त्या पालकांचा असतो, त्याच्या आईवडिलांचा असतो. रामजी बाबांनी हा जो बाबासाहेबांसाठी जो त्याग केला आणि त्यामुळंच बाबासाहेब घडले.